शाहूवाडी पंचायत समितीचे आरक्षण जाहीर. येळवण जुगाई अनुसूचित जाती पुरुष तर साळशी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी राखीव. शाहूवाडी पंचायत समितीच्या 8 गणांचे आरक्षण जाहीर. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला सोडत कार्यक्रम. शाहूवाडी तालुका पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित असलेले 8 निर्वाचित गणांचे आरक्षण आज पंचायत समिती सभागृहात दुपारी 2 वाजता जाहीर झाले. शालेय विद्यार्थी साईप्रसाद सचिन सातोसे याच्या हस्ते चिठ्ठ्या काढून ही सोडत प्रक्रिया पार पाडण्यात आली. भूसंपादन उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी श्रीमती रुपाली चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा आरक्षण सोडत कार्यक्रम शांततेत पार पडला. शाहूवाडी तालुक्यातील 8 पंचायत समिती गणांचे आरक्षण आज जाहीर होताच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या आरक्षण सोडत कार्यक्रमावेळी शाहूवाडी तालुका प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, कक्ष अधिकारी संजय अवघडे, अधीक्षक सचिन कांबळे, महसूल सहाय्यक विश्वास डोंगरे, अमर साळुखे, पुरवठा निरीक्षक भारती भोसले यांच्यासह प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम पाहिले. यावेळी शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे आबासाहेब पाटील, संजय पाटील, माजी सभापती विजय खोत, जालिंदर पाटील, संदीप पाटील सुपात्रेकर, बाळासाहेब कदम, भीमराव पाटील, सुरेश पारळे, अमर खोत, विक्रम केसरे यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य राजकीय कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरक्षण जाहीर झाल्यामुळे आता इच्छुकांकडून निवडणुकीच्या तयारीला वेग येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.